चांदोली धरण परिसरात अतिवृष्टी, धरण 50% भरण्याच्या मार्गावर. 48 तासात 182 मिलीमीटर पावसाची नोंद, वीज निर्मिती सुरू. चांदोली धरण परिसरात गेल्या 3 दिवसांपासून पावसाने दमदार सुरुवात केली आहे. सोमवारी सकाळी 8 ते मंगळवारी सकाळी 8पर्यंत 24 तासात 113 मिलीमीटर, तर मंगळवारी सकाळी 8 ते बुधवारी सकाळी 8पर्यंत 24 तासात 69 असा एकूण 48 तासात 182 मिलीमीटर पाऊस पडला. यंदाच्या पावसाळ्यात प्रथमच अतिवृष्टीची नोंद झाली. दमदार पावसामुळे धरणातील पाण्याची आवकही वाढली आहे. धरणात 46.80% पाणीसाठा झाला आहे. गेल्या 48 तासामध्ये तर पावसाने जोर धरला आहे. 48 तासात 182 मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे येथे प्रथमच दोन वेळा अतिवृष्टीची नोंद झाली आहे. शासकीय नियमानुसार 65 मिलीमीटर पाऊस पडला की अतिवृष्टीची नोंद होते. 1 जूनपासून चांदोली धरणाचे तांत्रिक वर्ष सुरू होते. यंदाच्या तांत्रिक वर्षातील ही पहिलीच अतिवृष्टीची नोंद आहे. आजअखेर 359 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत हा पाऊस अधिक असून गतवर्षी आजच्या तारखेपर्यंत 190 मिलीमीटर पाऊस पडला होता. गतवर्षीच्या तुलनेत यंदा 169 मिलीमीटर अधिक पावसाची नोंद आहे. यंदा मे महिन्यातच पावसाने सुरुवात केली, त्यानंतर थोडीफार विश्रांती घेतली. आता पुन्हा दमदार पाऊस सुरुवात झाल्यामुळे धरण लवकर भरेल अशी चिन्हे आहेत. सध्या धरण 46.80% भरले आहे. गतवर्षी आजच्या तारखेला धरण 30% भरले होते. गतवर्षीच्या तुलनेत 16% अधिक पाणीसाठा यंदा आहे. दरम्यान दमदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून बळीराजा शेतीच्या कामात गुंतला आहे. हवेमध्ये गारवा निर्माण झाला आहे. ओढ्या नाल्यातूनही पाणी वाहू लागले आहे. वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 605 मीटर असून पाणीसाठा 16.10 TMC आहे. Artharajya News मराठीकरता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.